आता याचे नियम खूप जास्त नाहीये, पण जर मला जास्त फायदा पाहिजे, आजकालची कशी लॉजिक असतं ना की थोडं देऊन आपल्याला फायदा द्या, रिटर्न्स जास्त हवे आहेत ना, तर काय जेवढे नियम मी जास्त पाळणार आहे ना तेवढा फायदा मला मिळणार आहे. तर नॉनव्हेज खायचं नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. जेवढी मी शुद्ध शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या राहणार आहे ती एनर्जी माझ्या शरीरात जास्त शोषली जाणार आहे. अन्नाच्या बाबतीत शक्यतो एक अन्न खायचंय, म्हणजे गहू खा किंवा तांदूळ. खाताना प्रयत्न करायचा आहे की दुधामध्ये तो तांदूळ शिजवायचा आहे किंवा गव्हाची कणीक जर तुम्ही बनवली तर ती दुधामध्ये, म्हणजे गाईचं दूध हे पवित्र मानलं गेलं आहे. तर ह्या 7 दिवसात मी जेवढं सात्विक खाणार आहे, मसाले कमी खाणार आहे आणि सात्विक जेवण केल्यानंतर हळूहळू माझ्यामध्ये जो अपेक्षित बदल, पारायण कशाला करायचंय, हा वाचून काय फायदा होणार आहे ना, तर माझ्यामध्ये बदल होणार आहे, हा बदल होणार आहे. ह्या 7 दिवसामध्ये जेव्हा मी 5वा वेद वाचणार आहे तर माझ्या जिभेतनं, वागण्यातनं, बोलण्यातनं कुणालाही दुखावलं नाही गेलं पाहिजे. हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. नाही तर मी इथे वाचायला बसली आणि बाजूच्या बाईची मांडी लागते, ही सारखी अशीच करते, ही नेहमी अशीच करते आणि हीच दरवेळेस पारायणाला माझ्या बाजूला का येते असं तुम्हाला वाटत असेल ना. स्वामी पुन्हा पुन्हा परीक्षा बघताय, तिलाच तुमच्या बाजूला आणून ठेवताय आणि तुझ्या वागण्यात काही बदल होतोय का. पूर्वी इथे एक प्रार्थना केली जायची की प्रत्येकाच्या हृदयस्थ स्वामी, हो ईश्वर प्रत्येकाच्या हृदयात आहे आणि माझ्या बाजूलाही स्वामी आहे, मागे आहे आणि पुढेही आहे. मग मी बसताना एवढी काळजी घेतली पाहिजे माझ्या मागच्या स्वामींना, माझ्या बाजूच्या स्वामींना, बाहेर कुठे उन्हात कोणी स्वामी उभे आहेत त्यांना त्रास तर नाही होणार ना. हे त्या पूजेचं पोथीचं सार्थक आहे. झोपताना प्रयत्न करायचा की गावाला जी घोंगडी असते मेंढ्याच्या धाग्यापासनं, नसेल प्रयत्न करू नका, पण कळंबोली सुद्धा ती विकत मिळेल. त्या घोंगडीवर झोपायचा प्रयत्न करायचा आहे. आपण पोथी जमिनीवर ठेवलेली आहे, प्रयत्न करायचा की आपणही जमिनीवर झोपायचंय, बेडवर झोपू नये. जसं नवरात्रीमध्ये देवी बसलेली असते, हे पुढचे पुढचे नियम आहे, पण नियम ऐकून बापरे मग नकोच वाचायला असं नका करू. मी पहिले 2च नियम सांगितले आहे, नॉनव्हेज खायचं नाही आहे आणि ब्रह्मचर्य पाळायचे, हे मिनिमम हे आहे आणि मॅक्झिमम तुम्ही कितीही नियम पाळू शकता. त्याच्यामुळे घोंगडीवर झोपायचंय. झोपताना आणखीन एक प्रयत्न करायचा आहे, डाव्या कुशीवर.
यालाही शास्त्र आहे, याला नाडीशास्त्र म्हणतात. आणि जेव्हा मी डाव्या कुशीवर जास्तीत जास्त झोपणार आहे, ती पॉझिटिव्ह एनर्जी मला घेता येणार आहे. इथं छोटे मोठे जे नियम आहे ते इथं लिहिलेले आहे. जेव्हा आपण पारायणाला सोमवारी सुरुवात करणार आहोत, रविवारी प्रयत्न करायचा आहे की गाईला एक पोळी आणि श्वान जे महाराजांच्या मागे एक वेद म्हणून असतं त्यांना एखादं बिस्किट किंवा पोळी द्यायचा प्रयत्न करायचा आहे. कळंबोलीमध्ये गाईच दिसत नाही, ताई कोणाला देऊ? पेटीमध्ये 10 रुपये असा संकल्प करून टाका की मी गाईचा आणि कुत्र्याचा घास म्हणून टाकत आहे आणि पेटीमध्ये जमा करा. आणि गोळा झाले की खोपोलीला गोशाळा आहे, इथे आसुडगावला पण गोशाळा आहे, तिथे हे पैसे द्यायचे आहे. बाकी छोटे मोठे पुढचा एक आणखीन आहे की लसूण कांदा खायचा नाही. नॉनव्हेज इतकाच लसूण कांदा तामसी आहे. मला खूप राग येतोय, तर 7 दिवसात प्रयत्न करायचा की मी प्रयत्न करेन की लसूण आणि कांदा कमी खाईल, पुढच्या गुरुचरित्राला आणखीन कमी खाईल आणि काही दिवसांनी खायचंच बंद करेल, ॲटलिस्ट गुरुचरित्र. कारण की ती हातामध्ये एनर्जी काय आहे, बाळा मला तो ग्रंथ दाखव ना. तर हा ग्रंथ एवढा पॉवरफुल आहे ना, तर तो मला सहन करायची. हा फक्त तुम्ही नुसतं ह्या ग्रंथाचं वरचं पोस्टर बघा, बघूनच एवढं प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात कराल तर त्याच्यामध्ये एवढी एनर्जी आहे, तर ती एनर्जी रिसीव्ह करायला तेवढी मी शुद्ध पाहिजे. तेवढे शुद्ध तुम्ही नसाल तर कुठेतरी थोडासा त्रास होईल. मग काय करायचंय? महाराजांना शरण जायचंय, बाबा मला काहीच माहिती नाही, मला माहिती नाही की मी आतून किती शुद्ध आहे, तेवढी शुद्ध आहे की नाही, सगळं तुमच्या चरणी. दिवसभराचं वाचन झालं की ही सवय लावायची की झालेल्या सगळ्या सेवा महाराज तुमच्या चरणी. मग त्यात काही चुका झाल्या तरी आपल्याला दोष लागत नाही. ही सवय रोज रात्री झोपताना लावायची. आपण माळ्यावर जप करतो, आणखीन काही वाचतो, चुकून पोथीला धक्का लागतो, पाय लागतो. रोज रात्रीची सवय करायची की माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील तर महाराज तुमच्या चरणी. अशा पद्धतीने अतिशय आनंदामध्ये हा सप्ताह आपण समाप्त करायचा आहे. 6 तारखेला पुण्यतिथी आहे. जेव्हा गुरुपद दिलं होतं, आपण स्वामींचं गुरुपद घेतलं होतं, तेव्हा तुम्हाला एक मी प्रॉमिस करायला सांगितलं होतं की वर्षभरामध्ये मी 10 स्वामी भक्त आणेन. ही किती छान संधी आहे. तुमच्या बाजूच्या बाईला आपण गप्पा मारतो, इकडे घेऊन जातो, साड्या घ्यायला आपण बरोबर जातो, मार्केटला शॉपिंगला बरोबर जातो, सोनं घ्यायला आपण मैत्रिणीला घेऊन जातो. तिला हे सोनं घ्यायला इथे घेऊन यायचंय, तू चल माझ्याबरोबर, मी वाचते, तू माझ्या बाजूला बस. एकदा ही पायरी ओलांडून जो आला तो परत फिरणार नाहीये. हा प्रयत्न करायचा आहे की आपल्या एका मैत्रिणीला, ओळखीच्यांना ग्रुपवर सांगायचं की आमच्या मठामध्ये ना गुरुचरित्राचं पारायण होणार आहे.
कदाचित कोणीतरी शंका विचारेल, स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये असंही म्हणतात, खरंच आहे का? मी नेहमी म्हणते की मठात आलेल्या सगळ्या बायका, जेव्हा आपण चार लोकांत जातो ना, आपली कॉलर थोडीशी ताट असायला हवी की चार लोकांपेक्षा मला थोडं ज्ञान जास्त आहे. जेव्हा हे धर्माविषयीचं ज्ञान आहे, जेव्हा मला हा प्रश्न कोणी विचारतंय तर माझ्याकडे उत्तर तयार पाहिजे. त्याचं उत्तर असं आहे की गुरुचरित्र जेव्हा वाचतो तेव्हा आपण खूप सात्विक व्हायला लागतो, संसारातला मोह कमी व्हायला लागतो. आणि याच्यासाठी सोय केलेली आहे, जर घरातली स्त्रीच त्या संसारातनं विरक्त झाली तर ती संसार सोडून जर गेली तर घर कसं चालेल, हे त्याच्या मागचं शास्त्र होतं. पण आपण स्वामींचे भक्त आहे, रंगात रंगुनी रंग माझा वेगळा, मी सेवा पण करणार आहे आणि घरातले, मी नेहमी म्हणते गोसावींच्या घरची मी कामवाली बाई आहे. सकाळी महाराजांच्या फोटोतनं निघायचं, धुनी भांडी त्यांची कामं करायची, त्यांचा कप फुटला तरी मला दुःख नाही आणि त्यांना लॉटरी लागली तरी मला काही आनंद नाही. एवढं विरक्त राहायचं आणि तो संसार करायचा आहे. त्यामुळे गुरुचरित्र जरी मी वाचलंय तरी मला विरक्ती येणार नाही, कारण स्त्री कोण आहे? सौभाग्यवती. 100 पॉवर्स तिच्यामध्ये आहे, कुठलीही परिस्थिती ती हँडल करू शकते आणि सर्वांना सांभाळू शकते. त्यामुळे महाराजांना सांगायचंय, परवानगी घ्यायची वाचताना की मी महाराज वाचत आहे, योग्य ते विचार माझ्या मनामध्ये येत आहे. आपण काही संसार सोडून संसारावर तुळशीपत्र देऊन निघून जाणार नाही आहोत. त्यामुळे प्रयत्न करायचा आहे. महाराजांना डोळे बंद करूया, सगळ्यांनी डोळे बंद करूया आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, मठामध्ये होणाऱ्या गुरुचरित्राच्या पारायणाला माझी बसायची इच्छा आहे. तुम्हाला घरची परिस्थिती तर माहिती आहे, अडचणीही माहिती आहे, तुम्हीच असं काहीतरी करा की मी पारायणाला बसू शकेन. डोळे उघडायचे.